नमस्कार बालमित्रांनो, आज आपण खेळणार आहोत सांगा सांगा उत्तर सांगा. या ठिकाणी पन्नास प्रश्नांचा संच देण्यात आलेला आहे. प्रश्न वाचायचा आहे आणि त्याची उत्तरं लिहायची आहेत. व्हिडिओ पॉज करायचा, प्रश्न लिहायचा आणि त्याची उत्तरं लिहायची. ओके, चला. तुझे नाव काय? तुझ्या वडिलाचे नाव काय? तुझ्या आईचे नाव काय? तुझ्या घरी कोण कोण आहेत? तुझे वडील काय काम करतात? ओके, चला तर पुढील प्रश्न पहा. पोपटाचा रंग कोणता असतो? पोपट काय खातो? पोपटाला किती पाय असतात? गवत खाणारे प्राणी कोणते? दूध देणारे प्राणी कोणते? पुढील अकरावा प्रश्न आहे, शिंगे असणारे प्राणी कोणते? शिंगे नसणारे प्राणी कोणते? आकाशाचा रंग कोणता असतो? आकाशात चांदण्या केव्हा दिसतात? सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? सोळावा प्रश्न आहे, आठवड्याचे वार किती? शाळेला सुट्टी कोणत्या वारी असते? रविवार नंतरचा वार कोणता? तुझ्या एका हाताची बोटे किती? दोन्ही हातांची बोटे किती? गुळाची चव कशी असते? चिंचेची चव कशी असते? मिठाची चव कशी असते? चटणीची चव कशी असते? कारल्याची चव कशी असते? ओके, चला पुढील सव्वीसावा प्रश्न आहे, तुला किती डोळे आहेत? चपाती कशाची करतात? भाकरी कशाची करतात? भात कशाचा करतात? आणि तिसावा प्रश्न आहे, वरण कशाचे करतात? ओके, पुढील एकतीसावा प्रश्न आहे, कोणत्या सणाला तिळगुळ वाटतात? गुढी कोणत्या सणाला उभा करतात? कोणत्या सणाला बहीण भावाच्या हातात राखी बांधते? कोणत्या सणाच्या दिवशी रंग खेळतात? कावळ्याचा रंग कोणता? नागपूजा कोणत्या सणाच्या दिवशी करतात?
बैलांचा सण कोणता? आकाश दिवा कोणत्या सणाच्या वेळी लावतात? भोपळ्याचा आकार कसा असतो? प्रश्न आहे चाळीसावा. एक बी असलेले फळ कोणते? कावळा कसा ओरडतो? चिमणी कशी ओरडते? पोपट कसा बोलतो? बेडूक कसा ओरडतो? बालमित्रांनो, आता आपण पाहूयात प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा. मांजर कशी ओरडते? बकरी कशी ओरडते? मेथीचा रंग कोणता असतो? जांभळाचा रंग कोणता? ओके, चला शेवटचे दोन प्रश्न पाहूयात. तुझ्या शाळेचे नाव काय आहे? तुझ्या शिक्षकाचे नाव काय आहे? अगदी सोपे, तुमच्या अनुभवातले, परिसरातले प्रश्न आहेत. तर या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे वहीमध्ये लिहा आणि तुमच्या शाळेच्या ग्रुपवर त्या प्रश्न उत्तरांच्या वहीचा फोटो तुम्हाला पाठवायचा आहे. ओके, चला आपण सारे बनून निपुण होऊयात, निपुण महाराष्ट्र घडवूयात.